आपण जे सीड बघितलं आहे हे आहे चिया आणि हे सीड लावायचं म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा कालावधी आहे. हे पीक चार ते पाच महिन्याचं पीक आहे. नाव दीपक प्रकाश शेंबाडे, मी हिंगोली जिल्ह्यातला S V J college of ॲग्रिकल्चरचा student of final इयरचा. तर हे आपण जे सीड बघितलं आहे हे आहे चिया आणि हे सीड लावायचं म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचा कालावधी आहे. हे पीक चार ते पाच महिन्याचं पीक आहे. याचं वार म्हणजे उत्पन्न थोडक्यात सांगायचं म्हणजे ते चार पाच क्विंटल पर एकर होते आणि एका एकरामध्ये एक एक किलो लावायचं आहे, हजार ते बाराशे ग्रामपर्यंत लावायचं. आणि याचं जे बी राहते ते खूप छोटं राहते, त्याच्यामुळं आपण काय करायचं ते लावता वेळ पण काय करायचं ते बीज खूप छोटं असते, त्याच्यामुळं आपण हे बी टोकन यंत्राने लावायचं. म्हणजे टोकन यंत्राने आणि खत आणि बी हे दोन्ही पण मिक्स करायचं. आणि हे लावता वेळेस आम्ही कसं केलेलं आहे, हे बेडवर बेडवर लावलेलं आहे. हे जे बेड आहे तर हे चार इंच असा बेड आहे. हे बघितलं बघ बघा तुम्ही, चार इंचा बेड आहे. आणि हे आपण हे पूर्ण टोकन लावलेलं आहे. टोकननं दोन रो घेतलेलं आहे, एक आणि ही एका साईडला आणि एक. आणि याच्यामध्ये आपण ड्रिप इरिगेशन केलेलं आहे. आपण याच्यामध्ये स्प्रिंकलर इरिगेशनसुद्धा करू शकतो, पण आपण स्पि स्प्रिंकलर इरिगेशन का नाही केलं आहे? जर स्प्रिंकलर इरिगेशन जर केलं तर आपल्याला इकडचा गॅप इकडं जर बदलायचा असेल, चेंज जर करायचा असेल तर याच्यामुळे तोडफोड खूप जास्त होऊ शकते. त्याच्यामुळे आपण ड्रिप इरिगेशन केलेलं आहे. आणि ड्रिप इरिगेशन का करायचं आहे? ड्रिप इरिगेशन आपलं पाणी वेस्ट होत नाही. एखादा खत जरी आपल्याला सोडायचं काम पडलं तर आपण ते ड्रिप इरिगेशननं सोडू शकतो. आता याच्यामध्ये आपण जर स्प्रेइंग करायचं असेल तर प्लांटची सुद्धा तोडफोड थोडा जास्त प्रमाणात नाही होते. आणि हे पीक शेतकऱ्याला सांगायचं म्हणजे की बाकीच्या पिकापेक्षा याला थोडेसे भाव जरा जास्त आहेत. हे पंधरा सोळा हजार रुपये क्विंटलनी विकल्या जाते मार्केटमध्ये. याचं मार्केट वाशिम साईडला आहे.
याचा वापर कशासाठी केला जातो?
वापर स्किन स्किनसाठी सुद्धा केला जातो. हे सरळ म्हणजे पूर्ण आयुर्वेदिक आहे, याला जनावर वगैरे काही खात नाही.
सर, चिया जे सीड आहे हे लावण्याचा कुठला योग्य कालावधी आहे?
योग्य कालावधी नोव्हेंबर महिन्यामध्ये लावू शकता. ही आपली जी लागवड आहे ही पंधरा नोव्हेंबरची लागवड आहे आपली पूर्ण.
याला खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन याविषयी थोडी माहिती द्या.
खत व्यवस्थापन आपण जेव्हा लावला होता तेव्हा हे आपण चियाचं सीड आणि खत हे दोन्ही मिक्स करून लावलेलं आहे, टोकन लावलेलं आहे. आणि याचं व्यवस्थापन म्हणजे आपण याला पूर्ण ड्रिप इरिगेशननं व्यवस्थापन केलं आहे. याला खतंसुद्धा आपण एक दोन सोडलेले आहेत, तर ते आपण ड्रिपनं सोडलेले आहेत. म्हणजे पूर्ण आपलं ड्रिप इरिगेशन आहे. याच्यामध्ये बेडवरच लावलं आहे, बेडमध्ये ड्रिप आहे आपली.
पीक तयार झाल्यानंतर याची काढणी कुठल्या पद्धतीने केली जाते?
याची पीक हार्वेस्टिंग काढणी म्हणजे की आपलं आपण जे कांदा काढतो, कांद्याचं जे यंत्र आहे थ्रेशर, तर त्या थ्रेशरनं ती छोटी चाळणी असते, तर त्या यानं आपण हे बघा इथून कट करायचं, आपण त्याची जोडी बांधायची आणि नंतर आपण थ्रेशरमध्ये टाकून काढू शकतो याचं. कारण की याचं बी खूप हलका असते, त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित काढावं लागते. हे सुद्धा हार्वेस्टरनं सुद्धा आपण हे काढू शकतो. वेगवेगळे याचे यंत्र आहेत मार्केटमध्ये, ते आपण कॉलेजच्या समोर बघू शकतो.
धन्यवाद.